काल एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये अनंताची फुलं तुम्हाला मी दाखवली होती. तर त्यावरती एक कमेंट आली होती की ते अनंताचं नसून तगरीचं आहे. तर म्हटलं चला मग आज फुलं आणलीच होती देवीच्या पूजेसाठी, तर तुम्हाला दाखवावी तगरीची फुलं कशी असतात. तर ही जी आहे ह्याला डबल तगर म्हणतात. ही नेहमीचं तगरीचं फूल. याच्यातलंच माझ्याकडे एक छोटं पण आहे, तेही तुम्हाला मी दाखवते. अच्छा, हे छोटं तगरीचं फूल. हे आहे कन्हेर. ही छोटी आहे रानशेवंती, जी देवीला अत्यंत प्रिय आहे. आणि हा आहे अनंत. तर अशी भरपूर सारी फुलं आज देवीला वाहण्यासाठी मी तोडलेली आहेत. कशी वाटली फुलं जरूर सांगा. जर का तुम्ही कुठे रस्त्याने चाललेले असाल आणि तिथे तुम्हाला मंदिराचा एखादा भंडारा चालू आहे असं दिसेल, प्रसाद वाटतंय कोणीतरी, कोणीतरी सरबत वाटतं, कोणी शिरा वाटतं, कोणी बुंदी वाटतं, कोणी चहा वाटतं, तर कुठे प्रत्यक्ष भोजन चालू असतं आणि फुकट मिळालं की लोक लगेच लाईन लावतात. पण फुकट मिळालं म्हणून का तुमचं पुण्य खर्च करणार आहात का? जर का तुम्हाला घरामध्ये अन्न बनवणं शक्य नाही आहे, तुम्ही तितके म्हणजे आर्थिकदृष्ट्या तुम्ही सक्षम नसाल तरच तुम्ही तिकडे जेवण करावे. प्रसाद म्हणून कुठली जर का गोष्ट घ्यायची असेल, प्रसाद हा फक्त हातावरती घेऊन ग्रहण करायचा असतो. यथेच्छ ताव मारून जेवणे त्याला प्रसाद म्हणत नाही, त्याने तुमचं पुण्य खर्च होतं. ज्यांना गरज आहे त्यांना अवश्य जेवलं पाहिजे, पण ज्यांना गरज नाही त्यांनी फक्त आपला देह हे परमेश्वराचे मंदिर मानले जाते. देह देवाचे मंदिर, त्यात आत्मा परमेश्वर, देह देवाचे मंदिर. तर ह्या आत्म्याचं पूजन करण्यासाठी तिलक किंवा गंध लावण्याची आपल्याकडे पद्धत आहे, ती परंपरा आहे. जे वैष्णव आहेत, श्रीकृष्ण असेल, राम अवतार असेल, विठ्ठल असेल, ते जे वैष्णव आहेत ते गोपीचंदन लावतात व त्यामध्ये बुक्का लावतात. तर गोपीचंदन त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून गोपीचंदनाचा टिळा लावावा, मध्ये बुक्का लावावा. पण ते लावताना 12 वेळा विष्णूचं नाव घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः, माधवाय नमः असं म्हणू शकता किंवा विठ्ठल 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 असं म्हणून.
कुठला तरी व्हिडिओ बघतो, कोणीतरी माहिती सांगतो म्हणून आपण आपल्या घरातील लगेच देवांची रचना किंवा देवघराची रचना बदलायचा प्रयत्न करतो. पण त्या अगोदर हा व्हिडिओ जरूर बघा की पंचायतन म्हणजे काय. तर पंचायतनाचे सुद्धा 4-5 प्रकार आहेत. शिवपंचायतन, विष्णू पंचायतन, सूर्य पंचायतन, गणेश पंचायतन आणि देवी पंचायतन. तर तुम्ही कुठल्या कुळातील आहात, तुम्ही तुमचं कुलदैवत कोण आहे, शिव आहे, विष्णू आहे, देवी आहे, गणेश आहे की सूर्य आहे, त्यानुसार तुम्हाला पंचायतनाची निवड करून त्याप्रमाणे देवघरामध्ये देव मांडावे लागतील. कुठेतरी ऐकलं म्हणून लगेच घरामध्ये बदल कृपया करू नका. त्या अगोदर सल्ला जरूर घ्या आणि मग तुमच्या देवघराची तुम्ही रचना करा. पण देवघरामध्ये पंचायतन असावं ही गोष्ट मात्र नक्की खरी.